तर जोरदार पाऊस काय आला, या पावसामुळे मुंबईत लोकल चांगलीच मंदावलेली आहे. मुंबईची लाईफलाईन मानली जाणारी लोकल सेवा हळूहळू पूर्वपदावर येते. मध्य आणि हार्बर मार्गावरच्या लोकल पंचवीस ते तीस मिनिटं उशिराने धावतायत. तसंच ट्रॅकवर सुद्धा पाणी साचलेलं आहे. मध्य रेल्वेचा त्यामुळे खोळंबा झालेला आहे. गाड्या उशिरानं धावतात आणि त्यामुळे आता परत घरी निघालेले चाकरमानी सुद्धा खोळंबलेले आहेत. मुंबईकरांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी.
रविवारी रात्री अवकाळी पावसाने मुंबईसह ठाण्याला देखील झोडपलेलं पाहायला मिळालं. एकंदरीतच या पावसाचा थेट परिणाम मुंबईची जीवनवाहिनी मानल्या जाणाऱ्या लोकलवरती देखील पडताना पाहायला मिळाला. एकंदरीतच आता जरी लोकल पंधरा ते वीस मिनिटाने उशिराने धावत असली तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात चाकरमान्यांची गर्दी जी आहे ती या रेल्वे स्थानकामध्ये असलेली पाहायला मिळते. एकूणच आता सकाळी कामावर निघालेला चाकरमानी घराकडे निघालेला आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं उशिराने धावणाऱ्या लोकलच्या वेळापत्रकामध्ये बदल झाल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती रेल्वे स्थानकावर होताना पाहायला मिळते. सकाळी चाळीस ते चाळीस मिनिटं ते एक तास उशिराने लोकल धावत होती, मात्र आता कुठेतरी रेल्वे सेवा, लोकल सेवा जी आहे ती पूर्वपदावर यायला सुरुवात झालेली आहे. पावसाने देखील ठाण्यामध्ये विश्रांती घेतलेली आहे आणि आता लोकल सेवा जी आहे ती पूर्वपदावर येताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे अवकाळी पावसाने थैमान घातलेला असून याचा थेट परिणाम वारंवार लोकल सेवांवरती होताना पाहायला मिळतोय. त्यामुळे येत्या काळामध्ये लोकल प्रशासन असेल किंवा रेल्वे प्रशासन असेल या सगळ्यावरती काय तोडगा काढतोय, प्रवाशांची अशा प्रकारे तारांबळ उडू नये यासाठी या मान्सूनमध्ये कशा प्रकारे तयारी रेल्वे प्रशासनाकडून होते हे देखील पाहण्यात तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.